करालं महाकालकालं कृपालुम्।
शिव कैलाशों
झालंय आमचं. आणि मंदिराचं आर्किटेक्चर बघा फक्त. जवळजवळ 400 ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे असं मी ऐकलं आहे आणि हिस्टॉरिकल असं मंदिर आहे. आणि हे महादेवाची पिंड इथे आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही नक्कीच खुश असणार. सो गाईज, स्वागत करतो माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. गाईज, आज आहे सोमवार, आपल्या महादेवाचं वार आणि महादेवाचं वार आणि मला सुट्टी पण आहे. सो आज चालू आहे महादेवाच्या दर्शनाला इथं आपल्या फुलसुंदे गावाजवळ. तिथं स्वयंभू असं मंदिर आहे ते आणि त्या 450 ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर असं आहे ते. जवळजवळ जुनं आर्किटेक्चर असं असलेलं मंदिर. तिथं जाणार आहोत आज आपण आणि एक्सप्लोअर करणार आहोत काय काय मंदिरात आहे, मंदिरात कशा प्रकारे मंदिर आहे. आणि तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवणार आहे. त्या मंदिरामध्ये जवळजवळ जुनी अशी वास्तू असलेलं ते मंदिर आहे. जवळजवळ 450 ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे असं मी ऐकलेलं आहे. आम्ही लास्ट टाईम पण तिथं गेलो होतो. एकदम सुंदर असं मंदिर आहे आणि तिकडचं आर्किटेक्चर पण एकदम भारी आहे. जो नदीच्या काठी असणारे ते मंदिर, ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. सो चला भेटूयात ब्लॉगमध्ये आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू सोबत राहा आणि मंदिर कशा प्रकारे आहे, काय काय आहे ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. सो जाऊया आता मंदिराकडे. सो भाई आमचा रेडीच आहे. जवळजवळ मी सकाळी त्याला फोन केला होता, ॲक्च्युली रोशनला पण कॉल केला होता, तर भाई काय रेडी झाला नाही. भाई गेला मला टाकून पालीला. तर आता निकूला रेडी केला, आता आपण जाऊ आता तिथं मंदिर एक्सप्लोअर करू आणि काय काय मंदिरामध्ये बघायला मिळणार ते निकू पण सांगणार आहे, कारण निकू आला होता लास्ट टाइम. कोणाला घेऊन आला तुम्ही सांगू शकत नाही गाईज. निकू सांगणार आहे आपल्याला काय तिथं मंदिरामध्ये काय काय आहे, कारण तो आला होता त्याच्या आयटमला घेऊन. <laughs> लागला आयटमला घेऊन आला होता लास्ट टाइम तो इथे. जवळजवळ मला 1.5 वर्ष झाला असेल या गोष्टीला. आला होता, काय बोलतं, महादेवाचं दर्शन घेऊ आपण जोड्यानं. जोड्यानं दर्शन घेतलं त्यांनी, पण आता ब्रेकअप झाला. फायनली पोहोचलो आता मंदिराकडे जायला रस्ता आहे इकडची. अँड मंदिर बघणार तर एक नंबर.
फायनली गाईज पोचलोत. मंदिर तर भारी आहे, स्ट्रक्चर पण भारी आहे. इकडं नदी. हो, मग तयार झालो ना. सुंदर असं ठिकाण आहे गाईज.
शिव के के शंकर संग।
जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए।
गाईज, आता फायनली दर्शन तर झालं आहे आमचं आणि मंदिराचं आर्किटेक्चर बघा फक्त. जवळजवळ 400 ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे असं मी ऐकलं आहे आणि हिस्टॉरिकल असं मंदिर आहे. आणि हे महादेवाची पिंड इथे आहे. एकदम जुनं असं मंदिर आहे, प्राचीन काळातील मंदिर आहे, जवळजवळ 400 ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर. जर व्हिजिट गाईज, नक्कीच व्हिजिट करा या मंदिराला. सुंदर असं मंदिर आहे, प्राचीन काळातील मंदिर आहे आणि आर्किटेक्चर पण सुंदर असं मंदिर आहे गाईज. दर्शन तर आमचं एक नंबर झालं आणि सोमवार आहे आज आणि महादेवाचं दर्शन पण झालं. आणि इकडचा व्ह्यू पण बघा, एक नंबर असं व्ह्यू आहे. आणि बाहेरचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो गाईज. नदीच्या काठी वसलेलं असे मंदिर आहे.
आपल्या पनवेल विभागातील मंदिर आहे गाईज. एकदम जुनं असं मंदिर आहे आणि इकडचा व्ह्यू आणि इकडची शांतता, जर आलात कधी तर नक्कीच व्हिजिट करा या मंदिराला. भारी असं मंदिर आहे. काय निकू, कसं वाटतंय महादेवाचं दर्शन घेऊन?
मला इथं भारीच वाटते, मी येते.
गाईज, लास्ट टाइम निको आला होता, सो भारी वाटलं त्याला पण. आणि आज आम्ही आलो इथं. मी लास्ट टाइम आलो होतो, पण इथं ब्लॉग वगैरे काय बनवलं नाही. व्हिडिओ असतील माझ्या इंस्टावरती. मंदिराचा आर्किटेक्चर बघा गाईज आणि इकडचा परिसर बघा. भारी असा परिसर आहे. जवळजवळ 400 ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर. तुम्हाला इकडचा आर्किटेक्चर बघा, इकडची वास्तुकला बघा, सुंदर असं भारी आहे. तुम्ही इथं काहीतरी एक लिहिलेलं आहे बघ कुठेतरी. महादेव.
शिव कैलाशों के वासी धौली
सो गाईज, दर्शन वगैरे झालं आहे आता आमचं. मंदिर कसं वाटलं आणि इकडचा परिसर कसा वाटला तो नक्कीच सांगा मला आणि नक्कीच व्हिजिट करा इकडच्या मंदिराला. मंदिराचा एक नंबर आहे. सो आता निघतो घरी. ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. बाय बाय, टेक केअर आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला नक्कीच करा.